महाराष्ट्रात उद्योग आले नाही तर उलट महाराष्ट्रातील उद्योग बाहेर गेले आहेत, असे म्हणत उद्धव ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. भाजपाच्या वतीने या निवडणुकीत चारशे पारचा नारा दिला जातोय. याला देखील आमदार आदित्य ठाकरे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. भाजपाला वेगवेगळ्या ग्रहांवर आठशे जागा मिळणार असल्याचं म्हणत आदित्य ठाकरे यांनी महायुतीला टोला लगावलाय. मिंदे सरकारमुळे महाराष्ट्राचा काय फायदा झाला, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अबकी बार चारशे पारचा नारा दिला जातोय, मात्र यावेळी ते दोनशे पार देखील जाणार नसल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीचे मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ आदित्य ठाकरे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. पहिल्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर भाजपच्या वतीनं हिंदू मुस्लिम विषय काढला जातोय. पहिल्या टप्प्यात त्यांना आपला पराभव दिसून आला आहे, त्यामुळेच त्यांनी पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम मुद्दा पुढे केला असल्याचा दावा आदित्य ठाकरे यांनी केला आहे. आता सध्या हिंदू मुस्लिम या विषयावर भाजपचा प्रचार सुरू असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस सरकारवर केलेल्या आरोपाला देखील आदित्य ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिले. भाजपला आपला पराभव दिसत असल्यामुळेच ते हिंदू मुस्लिम विषयावर प्रचार करत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला आहे.